जय शिवराय मित्र हो, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्र हो, आता मी कर्नाटकमध्ये आणि कर्नाटकमध्ये एका आमच्या कामानिमित्त आलो होतो आहे. मी, बंटी आणि मंदार आला आहे. सो या ठिकाणी आता आहेत ना आमका जाता जाता एक इकडे बकरींचं बाजार दिसलं. बकरी आणि बैल गुरांचं वगैरे पण असं बाजार आहे. सो म्हटलं जाता जाता एक थोडक्यात असं वाटलं की तुमका पण दाखवूया या कर्नाटकमध्ये कसो बाजार भरतात तो, कारण खूप मोठं असं बाजार आहे. त्यामुळे व्हिडिओमध्ये आहेत ना तुम्ही शेवटपर्यंत बनून राहा, कारण ही एक माहितीपूर्ण व्हिडिओ असणार आहे. सो चला आता आपण जाऊया, ह्यो बाजार चेक करूया. हे बघा या ठिकाणी आता बाहेर मित्र आहेत ना, जे बाहेर बकरे घेतात ना ते बाहेर घेऊन आलेले आहेत. सो इथे त्या काकांनी पण घेतलेले आहेत बकरे वगैरे, तुम्ही बघू शकता त्यांच्या मागच्या साईडला. आता आपण आतमध्ये जाऊया आणि पूर्ण बाजार कसा आहे तो बघूया. हे बघा ही मेंढी आहे. नमस्कार काका, हे बकरा आहे का? अच्छा. तर मित्र आता आपण आतमध्ये जातो आणि या ठिकाणी हा बघा केवढं मोठं बकरं आहे. दादा हा द्यायचा आहे तुमचा की घेतला तुम्ही? हा घेतलेला आहे की घेतलेला आहे? मारत नाही. आता ह्या बाजारात घेतला का तुम्ही? हा किती रुपयाला घेतलेला?
ते 18,000.
अच्छा. तर मित्र आता आहेत ना आपण आतमध्ये जाऊया पुढे. हे बघा या ठिकाणी केवढा मोठा बाजार आहे. प्रत्येक जण आहेत ना हे घेतलेले बकरे आहेत. आता तुम्ही बघितलात तो 18,000ला बकरा होता एवढा मोठा. आणि इथे दादा विळी विकायला पण बसलेले आहेत. सो आता आपण इकडे बघूया आतमध्ये कशा प्रकारे काय काय चालू आहे. हे बघा या ठिकाणी ही बकरा आहेत, शेळी आहेत. हे काय
पाणी आणि खाना टाकायचं ते.
हे बघा, हे या ठिकाणी आहेत ना बकऱ्यांना खाणं टाकण्यासाठी किंवा पाणी दाखवण्यासाठी ही भांडी आहेत सर्व. हे कशी आहेत? हे कसं आहे?
त्याला 8 मोठा आहे, 2000 आहे.
2000 रुपये. आणि हे
त्याला 1800 आहे.
हे बघा या ठिकाणी काका शेळी कशी दिली आहे? घेतलात की
घ्यायचं
कशी आहे?
13,000.
13. आणि बकरा
घेतलं की नाही? घेतलंय हो.
घेतलेला आहे? कितीला घेतला?
6,500.
10,500. 6.5.
न्यायची
ॲक्च्युली आहेत ना या ठिकाणी मित्र विचारूक वगैरे आहेत ना भीती वाटतं, कारण आपण दुसऱ्या राज्यात आहोत आता आम्ही, आणि जर काय प्रॉब्लेम झाला तर आपण काय एवढं हँडल नाही करू शकत. सो ज्यांका होत तेवढा समोरची व्यक्ती बघून मी विचारतोय. हे बघा केवढे मोठे मोठे बकरे आहेत ते या ठिकाणी.
बकरी नाही ते मेंढे
मग हे बकरे आहेत की मेंढ काय बकरेच आहेत?
बकरेच आहे.
हे बघा मित्र हो, या ठिकाणी आता बकरे आहेत हे आणि यांची क्वालिटी पण आहेत ना खूप सुंदर वाटत आहे, म्हणजे एकदम चकाचक आहेत दिसत आहेत. काका तुमचा ती कुठली जात आहे? जात कुठली जात? हा प्राइस रेट रेट
रेट 15,000 रेट.
15,000 रुपये एक. तर मित्र याची किंमत आहे 15,000 रुपयाला एक. ओके. आणि याचा कलर पण मित्र बघू शकता तुम्ही, एकदम चांगले कलर आहेत. हो, ही वेगळी जात आहे ना.
ह्या पण उपयोगी आहे.
हो. तर मित्र आपल्या इकडे मी पहिल्यांदाच बघतोय अशा प्रकारचे हे बकरे. माका तर खरा वाटत होतं की हे मेंढी वगैरे आहेत की काय, पण हे बोलतात की बकरे आहेत म्हणून. दादा रेट काय याचा? काय पाट आहे? पाट म्हणजे 10,000, 3,000 रुपये. अच्छा, तर मित्र याचा रेट आहे 3,000 रुपये. हे बघा या ठिकाणी व्यवहार होतोय.
सफेद है इसलिए मेंढा वाटता है, दिखता है, नहीं बकरा है.
अच्छा, बकरा है. ओके,
कलर से नहीं है, ये ना कलर से और चमड़ी से वो
ये बाल है ना, बाल, हाँ ये अलग है आता है ना, ये सब यहाँ बकरा ही है.
सब बकरा है.
ओके ओके, खूप सारे बकरे, मोठे मोठे बकरे आहेत. ऍक्च्युली हे आहेत ना एक वेगळी जात आहे बकऱ्यांची. हे बघा या ठिकाणी, हे बघ मंदार, हे बघ एवढी आहे. अच्छा, त्यांका प्राइस विचारशील?
साधारण वजन किती असतात?
त्यांका प्राइस विचार साधारण आणि वजन पण विचार. Rate rate तर हे एक बकरा आहे ना इकडे 25,000 रुपये आहे. मंदा रेट काढतोय. तर मित्र हो, मगाचपासून आपण विचारत होतो की ही जात कुठली, तर जवारी जात आहे, जवारी, प्युअर जवारी. आणि हे वेगळा प्रकार येतो याचा बकऱ्याचा. मी फर्स्ट टाइम बघतो ना या ठिकाणी कडनं. आणि हे बघा या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हे कसे आहेत?
ते 80ला एक, 100ला एक,
80ला. आणि हे
ते बी 80ला एक.
तर आता हे बघा, हे घेतलंय मी एक. आता हे आहेत ना दादा चेक करून बघतात तेवढ्या बकऱ्याला होईल काय म्हणून, बांधायचं कसं दाखवतात.
बांधायचं कसं दाखवतात.
बाघायची कडे बांधायचे कसं दाखवलं ते मोबाईल मध्ये.
ओके.
शॅम्पल
हा
त्याच्या गळ्यात दागिने घातल्यासारखं वाटलं.
<laughs> तर चला मित्र, आता आपण जाऊया पुढे, बघूया अजून कोणाकडे. हे बघा कसलं बकरा आहे तो. हा मित्र, हे बघा ह्या बकऱ्याचा कलर बघा, पुढे पूर्ण ब्लॅक आहे. दादा मस्त आहे बकरा. hrishabh todankar, Konkan, Marathi आहे.
Marathi.
तर मस्त आहे. नाव काय याचं? राम.
hrishabh todankar, hrishabh todankar.
याची काय प्राइस आहे?
प्राईस 12,000ला माग.
12,000. तुमचे अजून आहेत काय कुठे हे बकरे वगैरे?
नाही नाही, एकच आहे. शेळे शेळे आहेत घरात.
एकच आहे, शेळी आहेत. नंबर देताय काय? कोणाला हवे असतील तर कॉल करतील तुम्हाला.
हा, 90 22 09 20 45.
नंबर सांगा. 90 22 09 20 45. तर मित्र हो, या नंबरवरती कॉल करा. दादा आहेत ना तुम्हाला अजून त्यांच्याकडे बकरी वगैरे आहेत, त्याचे फोटो वगैरे पाठवतील. जर कोणाला हवे असतील तर फक्त चौकशीसाठी करू नका, जर कोणाला खरोखर हवे असतील तरच कॉल करा.
हा कुठल्या जातीचा आहे? कुठल्या जातीचा आहे? जवारी.
जवारी जात आहे. ओके. हे तुमचे आहेत का? किती आहेत एकूण? हे दोन तुमचे आहेत. ही पण जवारी जात ना? हा, यांची प्राइस काय आहे? रेट
रेट आहे 15 सांगितले जोडी.
ओके, 15 जोडी आहे.
मंदार ह्यांका जरा प्राईस विचार त्या दादांका दादांका हे हे हां हां.
हे ना काय आहे रेट? काय रेट? कितीला या? हा हा बकराच आहे ना? कितीला आहे तो? 6,500. आणि वजन काय असेल याचं? वजन काय असेल?
तर मित्र हो आहेत ना, ह्यो बकरा आहे तो 6,500ला आहे.
आज बाहेर तो
हॅलो
ಇಲ್ಲೇ ನಾವು ಕೊಡ್ಬೇಕು ಅದಕ್ಕೆ ಇದು ಎಷ್ಟು ಚಿಟ್ಟು ಪೋರ್ದು
हॅलो. हे मग अंत ಬಿಡ್ತಾರು.
ಅವ 55 ನಾವು 50 ಬಿಡೇವು.
<laughs> सो हे बघा या ठिकाणी ही कुठली जात आहे?
हे जवारी जात आहे.
जवारी जातच आहे. हे सर्व या ठिकाणी जवारी जातचेच आहेत.
हो हो
ओके ओके. मग इकडे आमच्या इकडे मी फर्स्ट टाइम बघतो असं.
हो का?
आपल्या इकडे असे ह्याच टाईपचे बकरे येतात.
हा
यांची भीस थोडीशी वेगळी आहे ना, हे केस वेगळे आहेत.
केस केस कमी आहे त्या.
हा काय, त्याच्यामुळे असे कुरळे केस झालेत काय? आणि ते ट्रकात आहेत ते आणले अजून विकायचे आहेत की
ते विकायला ते न्यायला घेऊन चालले घरी.
घेऊन चालले? विकत घेतले त्यांनी,
विकायला आणलेले की.
विकायला आणलेले, आता घेऊन चालले परत.
हो.
तर मित्र हे बघा ह्या ट्रकात आहेत ना वरती पूर्ण बसले भरलेले आहेत. हे बघा इकडे पूर्ण, आणि हे इकडे आतमध्ये पण आहेत. तर अशा प्रकारे ह्यो मोठोच्या मोठो आहेत ना शेळी बाजार इकडे भरत असता कर्नाटकात. जर तुमका कधी घ्यायचं असेल तर या ठिकाणी तुम्ही येऊन घेऊ शकता. आणि यांचा पण कलर मस्त आहे ना बंटी. बंटी एक घे ना तुका.
घेऊन चालत होता.
अरे बागेत ठेवशील नाही काय तो बोर जाते.
बोर जातीचं वाटत. बोर
मंदारने पण आहेत ना शेळी पालनचं प्रशिक्षण केलेलं आहे, त्यामुळे मंदाराक पण आवड भरपूर आहे याची. बंटी बागेत ठेवशील एक माडात.
घ्यायची आहे, आपण करूया, करायचं आहे.
हा तर
मंदारला आणि बाबूला ट्रेनिंगला पाठवलेलं होतं.
<laughs> होय, मंदारने आणि आहेत ना आपल्या बाबूंनी ट्रेनिंग घेतलेलं आहे शेळी पालनचा.
हा, त्याच्यामुळे
मागे पुढे झाला जमल्यास तर करू होय.
सर्टिफिकेट मिळालेलं आहे.
सर्टिफिकेट आहे त्यांच्याकडे. हे बघा या ओमनीत पण भरून आहेत एकदम. शाळेत चालली ती मेंढरा.
हे बघा अशा प्रकारे हे सगळं ह्यो बाजार आहे. किती मोठ्या प्रकारे बाजार आहे तो तुमका आता कळलो असातच. सो मित्र हो या ठिकाणी हे बघा किती आहेत एकूण दादा? कितने है?
10.
10 आहे. तर मित्र हो या ठिकाणी आहेत ना हे 10 शेळी आहेत.
जवारी
जवारी. ओके, तो आपका नंबर दे सकते हैं क्या? अगर किसी को चाहिए तो आपको कांटेक्ट कर सकते हैं. आपका नंबर,
नंबर कुठला
Mobile number.
Mobile number. तर जर कोणाला पाहिजे असेल ना तर दादांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा, त्यांचा नंबर मी या ठिकाणी तुम्हाला देतो.
ವಿಡಿಯೋ ಮಾಡಿ ಬರ್ತಾರ ಟಿವಿ ಸಂತೆ ಬಜಾರ್.
90 19 5 00 630.
9019500630. जर मित्र हो कोणाला पाहिजे असतील ना तर दादांशी कॉन्टॅक्ट करा तुम्ही.
नगर या भागातले म्हणा.
सो मित्र हो या ठिकाणी हे बघा हे अनुभवी असे काका आहेत या भागातले आहेत. नाव काय तुमचं?
पिट्टापा.
विटप्पा. Okay okay. आता किती वर्ष तुम्ही हा व्यवसाय करताय म्हणजे शेळीचा?
आम्ही काय बारका असताना केला त्या.
म्हणजे तुमचा हा वडिलोपार्जित आहे?
होय, वाट बघाय.
अच्छा अच्छा. आणि तुमचं नाव काय दादा?
लक्ष्मण.
लक्ष्मण. Okay okay. आता तुम्ही या ठिकाणी किती आणला होता ते?
हे असं हाय, आम्ही काकानं आमची बाळगले तसं आम्ही राखत चाललो तसं.
सारखं.
Okay okay okay. आता तुमच्याकडे एकूण किती आहेत तरी शेळी वगैरे?
ती 300 आहे की.
300 आहेत?
होय.
अरे बापरे, 300 आहेत. <laughs> तुमचा पण नंबर वगैरे देता काय?
नाही, आहे की किमती दिला साहेब.
ओके चालेल, ठीक आहे ठीक आहे. ते बघा आता हे बाहेर काढतायत सर्व शेळी. ह्याच्यात आहे तो आमका आधी शेळी खायची बकरो खायचो ताच कळत नाही इकडे आल्यानंतर, वेगवेगळी जातीचे आहेत, कन्फ्युज होत होता जाम. सो मित्र आता आहेत ना मी जास्त काय व्हिडिओ बनवत बसत नाही, कारण आता आमका कर्नाटकात परत रत्नागिरीत जायचं आहे. आणि ह्यो व्लॉग मी आता या ठिकाणी संपवतोय. सो व्हिडिओ कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.